शिर सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील शिराळा येथे उद्या रोजी नागपंचमी सण साजरा होत असल्याकारणाने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे सर व अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्रीमती कल्पना बारावकर मॅडम व इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग माननीय श्री सचिन थोरबोले सर यांच्या मार्गदर्शनाखाली व थोरबोले सरांच्या नेतृत्वाखाली शिराळा नागपंचमीचा बंदोबस्त हा पोलीस दलातर्फे नेमलेला आहे. पुरेसा बंदोबस्त नेमलेला असून उद्या सकाळी पासून जो बंदोबस्त लागणार आहे त्यामध्ये पेठनाका ते शिराळा ही एकेरी वाहतूक चालेल. कोकरूडकडून किंवा कोल्हापूर साईड, कोडोली, शाहूवाडी इकडून जी वाहनं इकडे शिराळा साईडला येतील त्यांना कापरी मार्गे कारवे, लाडेगाव व येडेनिपाणी फाटा मार्गे हायवेला जावे लागेल. पेठनाका ते शिराळा ही जी वाहनं येतील व कोडोली शाहूवाडीकडून जी वाहनं येतील या वाहनांची पार्किंगची सोय बाहेरच केलेली आहे. पेठनाक्याकडून जी वाहनं येतील ती I T I college तसेच पुढे सत्संग येथे पार्किंग केली जातील. कापरी साईडनं जी वाहनं येतील ते संपूर्ण रोडला जी मोकळी जागा आहे तिथे पार्किंग केली जातील. शिराळामध्ये कोणतंही वाहन सोडलं जाणार नाही, त्यासाठी पूर्णपणे बाहेरून बॅरिगेटिंग केलेलं आहे. तसेच आज आम्ही संपूर्ण शिराळाच्या मिरवणूक मार्गावरती सांगली जिल्हा पोलीस दलाचे पोलीस व अधिकारी व अंमलदार तसेच वन विभागाचे अधिकारी व अंमलदार यांच्यासह रूट मार्च घेतलेला आहे. आज आमचं सर्व पोलिसांचं ब्रीफिंग, रूट मार्च आणि रिहर्सल हे चालू आहे. बंदोबस्तामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी त्यासाठी सर्व शिराळाचे ग्रामस्थांना, नागराज मंडळांना विनंती आहे की त्यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. तसेच कुठे एखादा अनुचित प्रकार घडल्यास आम्हास कळवावे. ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगाने आम्ही दहा ध्वनी प्रदूषण विरोधी पथक नेमलेले आहेत. धन्यवाद.